बेळगाव जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या वतीने आपत्तीप्रसंगी बचाव कार्याचे प्रात्यक्षिक शुक्रवारी सायंकाळी ऑटोनगर येथील हिंडाल्को कारखान्यात पार पडले. फॅक्टऱ्यांमध्ये बायोमास बॉयलरमध्ये आग लागल्यास ती नियंत्रित करण्यासाठी आणि त्यापासून होणारे दुष्परिणाम कमी करण्याच्या दृष्टीने जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने त्वरित आणि परिणामकारकपणे कृती कशी करावी यासाठी हे प्रात्यक्षिक राबवण्यात आले. या प्रात्यक्षिक प्रसंगी बेळगावचे तहसीलदार बसवराज नागराळ, अग्निशमन दलाचे अधीक्षक शशीधर नीलगर, जिल्हा कारखान्यांचे उपसंचालक व्यंकटेश राठोड यांच्या उपस्थितीत हे आयोजन झाले. आपत्तीची माहिती मिळताच संबंधित सर्व विभागांनी घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी तातडीची पावले उचलली. घटनेनुसार बायोमास बॉयलरमध्ये अधिक दाब तयार झाल्याने आग लागून दुर्घटना घडली. यामध्ये एका कामगाराचा मृत्यू झाला तर 24 जखमी कामगारांना त्वरित ॲम्ब्युलन्सद्वारे वैद्यकीय पोस्टांवर नेऊन प्राथमिक उपचार देण्यात आले. त्याचप्रमाणे अधिक गंभीर जखमी 10 कामगार व किरकोळ जखमी 5 जणांना ॲम्ब्युलन्सद्वारे जिल्हा रुग्णालयात वैद्यकीय आपत्कालीन उपचारासाठी हलवण्यात आले. या प्रात्यक्षिकात SDRFचे उपसमन्वयक शरण बसव, जिल्हा कुटुंब कल्याण अधिकारी डॉक्टर विश्वनाथ भुवी, जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा आपत्ती व्यवस्थापन तज्ज्ञ निंगनगौड चनबसनगौड सहभागी झाले होते. हिंडाल्को कारखान्याचे 8 कर्मचारी, अग्निशमन दलाचे 11 जवान, 16 गृहरक्षक दलाचे सदस्य आणि 20 वैद्यकीय कर्मचारी यांनी या प्रात्यक्षिकात भाग घेतला. Vinod Kolkar, KMM Marathi, Belgaum.